सुनील तटकरे साहेबांना आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो त्या दिवशी आम्हाला मारहाण झाली आमचे नेते विजयकुमार गाडगे पाटील यांना मारहाण झाली त्यानंतर आम्ही अजितदादा पवार यांना पुणे येथे भेटायला गेलो त्यावेळेस अजितदादानी आम्हाला सांगितलं कि कोकाटे साहेबाचा मंगळवारी राजीनामा घेऊ परंतु अजितदादा पवारांनी राजीनामा घेतला नाही आणि आम्हाला त्यावेळेस सांगितलं की मी शब्दाचा पक्का आहे पण दादा शब्दाचे पक्के नाहीत हे महाराष्ट्राला शेतकऱ्याला समजलं की अजित दादा फक्त वेळ मारू आहेत आणि यापुढे अजित पवार पवारांनी जर कोकाटे साहेबांचा राजीनामा नाही घेतला तर अखिल भारतीय छावा संघटना व सर्व शेतकरी यापुढे आम्ही त्यांच्या तीव्र आंदोलन करू आज आम्ही एक टेलर दाखवला की त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि पत्ते टाकले त्यांच्यावर की ज्यावेळेस कोकाटे साहेब विधिमंडळात पत्ते खेळतात तर आम्ही त्यांच्यावर आता पत्ते उधळले ही आंदोलनं असेच राहणार आहेत परंतु अजितदानी आमच्या शेतकऱ्याचा अंत बघून ये अजितदादानी कोकाटे साहेबाचा राजीनामा घ्यावा आम्हाला दिलेला शब्द पाळावा हीच आमचं म्हणणं आहे की यापुढे अखिल भारतीय छावा संघटना आंदोलनं शेतकऱ्यासाठी करणार आहेत